शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित मायेची सावली एक हात कर्तव्याचा या संस्थेतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वसई येथे साहित्य वाटप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित मायेची सावली एक हात कर्तव्याचा या संस्थेच्या माध्यमातून 27 जुलै रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वसई येथील लोकनायक जयप्रकाश नारायण कुष्ठरोग निर्मूलन हॉस्पिटल येथे आरोग्यदायी वस्तू वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे विनायक निकम, विधानसभा संघटक किरण चेंदणकर, माजी नगरसेविका गटनेत्या भगवान वझे, वसई तालुका प्रमुख विजय शर्मा, सुरेश मिश्रा, वाहतूक सेना यांच्या उपस्थितीमध्ये पाण्याची फिल्टर मशीन, कपडे धुण्याची वॉशिंग मशीन, सिलिंग फॅन तीन, डायनिंग टेबल, रबर मॅट 50 नग, कपडे धुण्याचे साबण, अंघोळीचे डेटॉल साबण, तेलाची बाटली, फिनेल, बिस्किट इत्यादी वस्तू, आरोग्यदायी वस्तू वाटप करण्यात आल्या. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यशवंत विठ्ठल खोपकर, संदीप चादिवडे सचिव, दौलत बेहेलकर संचालक, दीपक चौधरी कार्यकारिणी सदस्य, वसंत घडशी कार्यालय प्रमुख, बडू चौधरी, संजय चव्हाण, विनायक चौधरी, मेघा सावंत, वनिका वायकर, निर्मला आवटे, स्वरा पवार इत्यादी पदाधिकारी व शिवसैनिक हे उपस्थित होते.